हमारी मांगे
पूरी करो, पूरी करो.
प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ आश्वासन नको,
निर्णय व्हा, निर्णय व्हा.
आश्वासन नको,
निर्णय व्हा, निर्णय व्हा.
हमारी मांगे
पूरी करो, पूरी करो.
प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ, प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
6 महिन्यापूर्वी
चला, कुठेतरी भविष्याची जाण असल्यासारखं वाटलं. सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार आहेत.
त्याला जिल्हा केंद्रामध्ये जावं लागतं, हे त्यांनी केलेलं आहे अगोदर.
जळगाव जिल्ह्यातील जबाबदार प्रशिक्षणार्थी जे कोणी असतील त्यांनी स्टेजवर येऊन आपल्या जिल्ह्यासाठी सह्याचं रजिस्टर घेऊन जावं.
त्यांची हरामखोरी हे त्या नोव्हेंबरच्या आदेशामध्ये नाही, विधानसभेच्या ठरावामध्ये नाही किंवा त्यांनी जो त्या ठरावाच्या आधारावर
आणि प्रत्येकाची इच्छा राहते.
आज दिनांक 4 मुंबईला पुन्हा आझाद मैदानावर मोर्चा करण्यात येतो आहे.
सर, मेटीची व्यवस्था
तर आमच्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेल्या सर्व स्टुडंटचं, जेही क्वालिफाईड आहे, सर्वांचा कार्यकाळ वाढवून द्या, आमच्या हाताला रोजगार द्या, हेच आमची मागणी आहे सरकारला. आता हा आमचा आतापर्यंत जो आम्ही मोर्चे केलेला आहे, एवढे मोर्चे कितीपर्यंत मोर्चे करायला लावत आहे तुम्ही आम्हाला? किती आम्हाला आश्वासन दिलेले, तुमचे आश्वासन पूर्ण करा ना. आमची मागणी फक्त रोजगारच मागत, आम्हाला रोजगार द्या, बस हेच म्हणणं.